नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अलर्टो एस ओ एस ॲप्लिकेशनमध्ये आपण जी आपल्या स्वतःची वैयक्तिक कम्युनिटी क्रिएट केलेली आहे, एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये आपल्या जे काही कम्युनिटीमधील सदस्य आहेत त्यांच्यापर्यंत एखादा महत्त्वाचा मेसेज पोहोचवणे असेल किंवा आपत्ती व्यवस्थापनसाठी समजा एखादा व्हॉइस कॉल किंवा ऑडिओ कॉल ब्रॉडकास्ट करणं असेल, ह्या सर्व गोष्टींच्या हेतूने जर तुम्ही अलर्टो एस ओ एस ॲप install करून त्यामध्ये कम्युनिटी क्रिएट केली असेल तर त्यामध्ये मेंबर कशा प्रकारे ॲड करू शकता हे आता आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला अलर्टो एस ओ एस ॲपमध्ये यायचं आहे. अलर्टो एस ओ एस ॲपमध्ये आल्यानंतर आपण बघू शकता इथे डावीकडे ज्यावेळेस तुम्ही तीन लाईन्सला क्लिक करून गेलात आणि इथे तुम्ही ज्यावेळेस ॲड कम्युनिटी ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही आता कम्युनिटी सुरुवातीला ऑलरेडी तुमची स्वतःची क्रिएट केलेली आहे. ठीक आहे. तर ही प्रत्येकाची एक वैयक्तिक कम्युनिटी आहे. प्रत्येक व्यक्ती त्याची स्वतःची एक स्वतंत्र एकच कम्युनिटी क्रिएट करू शकतो. त्यामध्ये जर काही बदल करायचा झाला तर तो अपडेट बटनला क्लिक करून त्याची जी डिटेल्स आहे त्या बदलून ती माहिती तो आपण अपडेट करून घेऊ शकता. पण आता तुम्हाला जर ती कम्युनिटी क्रिएट झालेली आहे आणि त्यामध्ये आता तुम्हाला मेंबर ॲड करायचे आहेत तर तुम्हाला इथे या कम्युनिटीच्या नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अपडेट आणि ॲड मेंबर ऑप्शन आहे, त्यातील सेकंड ऑप्शन ॲड मेंबरला क्लिक करायचं आहे. ॲड मेंबरला क्लिक केल्यानंतर इथे नवीन तुम्हाला ॲड मेंबर करण्याचा ऑप्शन येईल आणि तुम्ही प प्रथमच इथे आला असेल तर हे पूर्ण पेज हे जे आहे ते ब्लँक दिसेल. ठीक. तर आता तुम्ही बघू शकता इथे ॲड मेंबरला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांच्या डिटेल्स म्हणजे मेंबरच्या डिटेल्स भरण्याचं पेज येईल. इथे तुम्हाला त्यांचं नाव, फोन नंबर, ॲड्रेस सिलेक्ट करायचं भरायचा आहे. आता इथे जे काही नाव आहे आणि ॲड्रेस आहे ह्या गोष्टी मी इथे मॅन्युअली भरू शकतो. पण जर समजा मला प्रत्येक व्यक्तीचे कॉन्टॅक्ट पार्ट नसतील तर इथे मी कॉन्टॅक्ट पिकरचं ऑप्शन आहे, त्यातून मी कॉन्टॅक्टमधून पण त्या व्यक्तींना मी ॲड करू शकतो. तर आता जसं की मला ज्या व्यक्तींना ॲड करायचं आहे त्या व्यक्तींचं मी नंबर सिलेक्ट करेल इथे आणि त्यानंतर इथे मी त्या व्यक्तीचं नाव नंबर सिलेक्ट केल्यानंतर इथे ते ॲड्रेस टाकेल. ॲड्रेसमध्ये आता इथे त्या व्यक्तीचा आता मेंबर रोल मला सिलेक्ट करायचा आहे. तर मेंबर रोल सिलेक्ट करण्यासाठी काय करायचं आहे, जसं की तुम्हाला त्या सदस्याला एक तो सामान्य सदस्य असेल तर त्याला तुम्ही मेंबर म्हणून सिलेक्ट कराल, किंवा समजा जो एखादा तुमच्या संघटनेचा किंवा कॉलेज किंवा महाविद्यालयीन कामासाठी तुम्ही जर ही कम्युनिटी बनवली असेल किंवा ग्रामपंचायतच्या कोणत्याही कार्यासाठी सेफ्टी, गावातील सर्व लोकांच्या सेफ्टीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही जर ही कम्युनिटी क्रिएट कर केली असेल आणि ते व्यक्ती जर समोरचा ज्याला तुम्ही सदस्य म्हणून ॲड करू इच्छिता तो जर व्यक्ती तुमच्या ग्रामपंचायतचा किंवा संघटनेचा एखादा पदाधिकारी असेल तर तुम्हाला इथे ॲडमिन हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही त्यांना ॲडमिनचा ॲक्सेस देऊन इतर काही सदस्य आहेत त्यांना पण तुम्ही त्यांच्याद्वारे ॲड करून घेऊ शकता. म्हणजे त्या सदस्यांना ॲडमिन म्हणून जर त्या मेंबरला तुम्ही ॲड केलं तर तो नॉर्मल जे मेंबर ॲक्टिव्हिटी करतो ते तर करेलच, पण सोबतच ॲडमिनचे पण ॲक्सेस त्यांना मिळून जातात. तर आता इथे तुम्ही काय करणार, ह्या गोष्टी सिलेक्ट करणार आणि त्यानंतर इथे खाली दिलेल्या ज्या पोर्शनने तुम्ही म्हणजे ज्या नावाने तुम्ही ते कम्युनिटी डिवाइड केलेले आहेत, जसं की तुम्ही वार्डनुसार डिवाइड केलेले आहे, एरिया, विलेज किंवा तालुका, जिल्ह्यांच्या नावानुसार डिवाइड केली असेल, तर ते प पहिलं जे नाव आहे किंवा ज्या ठिकाणी त्यांना तुम्हाला ॲड करायचं आहे ते ठिकाण तुम्ही इथे सिलेक्ट कराल आणि त्यानंतर इथे खाली दिलेल्या ॲड मेंबर ऑप्शनवरती क्लिक कराल. ॲड मेंबरला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपल्याला त्यांना ते कम्युनिटीचा मेसेज म्हणजे ग्रुप जॉईन करण्याची लिंक शेअर करण्याचं प्रोव्हिजन आहे आणि सोबतच काही फीचरची महत्त्वाची माहिती पण त्यांना जाते. तर इथे तुम्ही मराठी, हिंदी, इंग्लिश जी तुमची सोयीस्कर भाषा आहे ती भाषा सिलेक्ट कराल आणि तुमच्याकडे जे कोणतं व्हॉट्सअप किंवा व्हॉट्सअप बिझनेस असेल, जे कोणतं ॲप आहे ते ॲप तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्या नंबरवरती तुम्हाला
It's emergency notification.
Message पाठवायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता, इथे तुम्ही सेंड क्लिक करून त्यांना ते मेसेज पाठवाल. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना कम्युनिटीची लिंक पाठवाल आणि कम्युनिटीमध्ये ॲड कराल आणि ॲड केल्यानंतर ते त्या लिंकद्वारे ते ॲप इन्स्टॉल करतील आणि ते ते तुमच्या कम्युनिटीला डिरेक्टली जॉईन करतील. तर अशा प्रकारे तुम्ही community member one by one करून ॲड करू शकता. पण सोबतच आता तुम्हाला एक एक्सेलद्वारे ॲड करण्याचं पण ऑप्शन आहे. त्यासाठी इथे डावीकडे तुम्हाला तीन लाईनवरती पुन्हा जायचं आहे आणि इथे ॲड कम्युनिटीमध्ये तुमच्या कम्युनिटीमध्ये जाऊन ॲड मेंबरला क्लिक केलं, बरोबर, आणि तिथे खाली तुम्हाला अजून एक ॲड मेंबरचं ऑप्शन आहे, त्या बटनला तुम्ही क्लिक केलं तर इथे उजवीकडे बघू शकता तुम्हाला एक एक्सेलद्वारे मेंबर ॲड करण्याचं पण ऑप्शन आहे. तर त्या एक्सेल रिपोर्टसारख्या ऑप्शनला जर क्लिक केलं तर इथे एक वेब पेज होतं Needly dot in add community member नावाचं आणि इथे तुम्ही तुमचा नंबर दिसू लागतो. ह्या नंबरच्या अंडर तुम्ही आता तुमचे जे काही मेंबर ॲड करू इच्छिता त्यांचं तुम्ही इथे click click here download Excel format हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून ती फाईल डाउनलोड कराल, एक्सेल फाईल ओपन कराल आणि त्यामध्ये आता समजा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला नंबर टाकायचा आहे, तिथे त्या व्यक्तीचा नंबर तुम्ही टाकाल. ठीक आहे, जसं की इथं त्या व्यक्तीचं नाव टाकाल तुम्ही, सॉरी नंबर टाकाल. त्यानंतर त्या व्यक्तीचं आधी सुरुवातीला नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याचा ॲड्रेस, जो काही पत्ता असेल त्याचा, जो कोणत्या सोसायटीत किंवा कुठे वार्डमध्ये राहत असेल तो ॲड्रेस. त्यानंतर त्याचा रोल कोणता आहे, जसं की मेंबर, आणि त्यानंतर त्याचा वार्ड नंबर काय आहे तो वार्ड नंबर तुम्ही इथे सिलेक्ट कराल आणि ह्या डिटेल्स भराल. आता जसं की अजून एक समजा मी ॲड करू इच्छितो.
ठीक आहे. आणि इथे त्यांचा ॲड्रेस आणि त्यांना मला समजा इथे ॲडमिन म्हणून ॲड करायचं आहे, तर मी इथे ह्या ड्रॉपडाऊनला क्लिक करेल आणि ड्रॉपडाऊनला क्लिक करून इथे खाली मी ॲडमिन सिलेक्ट करेल आणि त्यानंतर त्या ॲडमिन ज्या वार्डमध्ये राहतो ते वार्ड नंबर सिलेक्ट करेल आणि ही फाईल आता मी इथे डावीकडे दिलेल्या राईट टिक मार्कवरती क्लिक करून ही फाईल मी ओके करेल आणि सेव्ह करेल. आता ही फाईल सेव्ह केल्यानंतर इथे चूज फाईलला क्लिक कराल तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला एक कॅमेराची म्हणजे फाईल अपलोड करण्याचं प्रोव्हिजन आहे, त्याची परमिशन मागेल. इथे त्याला वाईल युजिंग the ॲपला क्लिक करून तुम्हाला ती परमिशन द्यायची आहे आणि इथे मीडिया पिकरला क्लिक करून तुम्हाला ती फाईल जी आहे ती सिलेक्ट करायची. त्यामध्ये आधी डेटा योग्य स्वरूपात आलेला आहे का ते तुम्हाला एकदा तपासून घ्यायचं आहे. ठीक आहे. नंबर हा दहा अंकी व्यवस्थित नंबर असला पाहिजे. हे सर्व खात्री करून गेल्यावर ही फाईल तुम्ही ओके कराल आणि ही फाईल सेव्ह कराल, चेंजेस सेव्ह कराल आणि ती फाईल तुमच्या डिव्हाइसमध्ये कुठेतरी सेव्ह करून आता तुम्ही पुन्हा एकदा ही फाईल सिलेक्ट करून अपलोड डेटाला क्लिक कराल तर ही एक्सेल फाईल सक्सेसफुली अपलोड होईल आणि तुम्हाला डाटा इम्पोर्टेड सक्सेसफुली हा ऑप्शन येईल आणि त्याला तुम्ही ओके कराल आणि पुन्हा एकदा बॅक कम्युनिटीच्या पेजवरती याल आणि आता डेटा इम्पोर्टेड सक्सेसफुल हा मेसेज आला याचा अर्थ तो मेंबर ॲड झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता ॲड मेंबरमध्ये मी आता जे एक्सेलद्वारे हे दोन नंबर टाकलेले आहेत ते दोन नंबर आपल्याला इथे दिसत आहेत आणि ह्या डिटेल्स दिसत आहेत. आता ज्यावेळेस ते व्यक्ती तिथे लिंकद्वारे रजिस्ट्रेशन करतील किंवा ते कम्युनिटीला जाऊन तिथे रजिस्टर करतील ॲप इन्स्टॉल केल्यानंतर, त्यावेळेस त्यांना इथे ॲक्टिव्ह दाखवेल आणि म्हणजे जॉईन स्टेटस दाखवेल त्यांचा आणि ते तुमच्या कम्युनिटीला जॉईन होऊ शकतील. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्वतःच्या क्रिएट केलेल्या कम्युनिटीमध्ये आपत्ती व्यवस्थापन असेल किंवा तुमचे जे सामान्य लोकांपर्यंत संपर्क एक करण्यासाठी महत्त्वाचा मेसेज पोहोचवण्यासाठी तुम्ही जी कम्युनिटी क्रिएट केली आहे त्यामध्ये त्या तुमच्या सदस्यांना ॲड करू शकता. धन्यवाद.